यवतमाळ वाशिम मतदारसंघाची आज मतमोजणी पार पडली. महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख आणि महायुतीच्या उमेदवार राजश्रीताई पाटील यांच्यात चांगलीच लढत पाहायला मिळाली असून महाविकास आघाडीचे उमेदवार संजय देशमुख हे मताधिक्याने विजयी झाले. 15 वर्ष पराभवाला न खचता जनतेची उमेदीने सेवा केल्याने जनतेने आपल्यावर विश्वास दर्शविला. यानंतर विधानसभेत महाविकास आघाडीचे 6 उमेदवार निवडून आणू अशी प्रतिक्रिया विजयी उमेदवार संजय देशमुख यांनी YZ न्यूजकडे व्यक्त केली. यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार संजय देशमुख यांनी विजय संपादन केल्यानंतर प्रतिक्रिया देताना ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची असल्याचे म्हटले. 15 वर्ष पराभवाला न खचता जनतेची उमेदीने सेवा केल्याने जनतेने आपल्यावर विश्वास दर्शविला. या मतदारसंघात मुख्यमंत्र्यांनी तळ ठोकला होता. महायुतीचे 6 आमदार होते, तरीही कुठल्याही आमिषाला बळी न पडता जनतेने महाविकास आघाडीवर विश्वास दर्शविला. लोकसभा विजयानंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीत मतदारसंघातील सर्व 6 विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी करण्याचे आपले लक्ष असेल असेही संजय देशमुख यांनी सांगितले.
आता 86,000ची लीड मला या ठिकाणी मिळालेली आहे. अजून काउंटिंग पूर्ण व्हायचं आहे आणि पूर्ण काउंटिंग झाल्यानंतर त्याच्या निकालाच्या बाबतीत मी बोलणार आहे, परंतु आनंदाचा क्षण आहे. या ठिकाणी तमाम आमच्या सर्व मतदार बंधूचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आमच्या सर्व कार्यकर्त्यांचा सुद्धा मनापासून आभार व्यक्त करतो. तिन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अतिशय मेहनतीनं या ठिकाणी काम केलेलं आहे आणि त्यांच्या भरोशावर जो काही माझा विजय होणार आहे सर्व कार्यकर्त्याच्या मेहनतीच्या भरोशावरचा विजय आहे. 15 वर्ष झाले मी कोणत्याही सत्तेवर नसतानासुद्धा मी माझ्या सर्व तमाम युवा मित्रांना एकच सांगू इच्छितो की मनात इच्छाशक्ती असली आणि आपली काम करण्याची प्रवृत्ती असली तर आपण काही घडवू शकतो, हे त्याचं खासदारकीचं उदाहरण राहणार आहे. म्हणून आपण एखाद्या पराभवाला म्हणजे खचून न जाता त्या ठिकाणी उमेदीने जर लोकांची सेवा केली तर लोक निश्चितपणे सहकार्य करतात, याची जाणीव आजच्या या निवडणुकीत. विजयाचं श्रेय आमच्या तमाम मतदार बंधूंना या ठिकाणी मी देतो, आमच्या सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी देतो. ज्या पक्षाच्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास टाकला त्यांना त्यांचंसुद्धा मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
अनेक दिग्गजांनी इथे तळ ठोकलेला होता, मुख्यमंत्री या ठिकाणी होते आणि सर्व आमदार महायुतीचे आहे. कसा विजय आपल्याला हा सुकर करताय?
तेच हा धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय आहे. कोण म्हणते की बा धनशक्तीच्या विरोधात कोणी निवडून येऊ शकत नाही, परंतु या ठिकाणी यवतमाळ वाशिमच्या जनतेने या ठिकाणी दाखवून दिलेला आहे की 6 आमदार युतीचे आहे, पालकमंत्रीसुद्धा आहे, मुख्यमंत्री 4 वेळा या ठिकाणी येऊन गेले, एक वेळा मुक्कामी या ठिकाणी राहिले, त्यांनी मंगरुळपीरमध्ये 7 तास ते त्या ठिकाणी होते आणि प्रचंड आमच्या शिवसेनेच्या लोकांनीसुद्धा स्वतः मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी फोन केले.
आमच्या कार्यकर्त्यांना सुद्धा फोन केले, परंतु तरीसुद्धा कोणत्याही आमिषाला बळी न पडता आमचे सर्व कार्यकर्ते माझ्यासोबत ठाम राहिले, उद्धव साहेबांसोबत ठाम राहिले, आघाडीसोबत ठाम राहिले. त्याबद्दल मी त्यांचं मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. हेच या प्रसंगी सांगतो.
लोकसभा आपण जिंकले, आता पुढचं लक्ष काय आहे?
आता लोकसभा निवडणूक झाल्यानंतर पुढचं लक्ष साही विधानसभेमध्ये आमची आघाडीचे जेही उमेदवार राहतील ते 6च्या 6 उमेदवार कसे निवडून आणता येईल याच्यासाठी माझा प्रयत्न राहणार.
यवतमाळ वाशिम लोकसभेचा विकासासंदर्भात काय आराखडा आहे किंवा काय?
नाही, आता सर्टिफिकेट.